ए वहिनी पीठ नाही करायला सांगला तुला, लगे आठाव मला लागली. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस माझ्यासाठी आणि आमच्या संपूर्ण गावासाठी भाग्याचा दिवस आहे. त्याचं कारण असं की गावदेवी मातेच्या मूर्तीची आज प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि भाग्याचा दिवस. आणखीन त्याच्यामागे स्टोरी अशी आहे की ही मूर्ती कधी बसवलेली ही कोणालाही माहिती नाही, कारण आम्ही वरिष्ठांना आणि किंबहुना बाबांनासुद्धा विचारलेलं आहे. तर ही मूर्ती आजोबा पणजोबांच्या पूर्वीपासून आहे, म्हणजे अंदाजे अंदाजच लावू शकतो फक्त तीनशे ते चारशे वर्ष जुनी असावी आणि तेव्हापासून ही मूर्ती तशीच आहे. तिच्यावर नेहमी यात्रेच्या निमित्ताने, विविध यात्रेच्या निमित्ताने विविध प्रोग्राम असल्यानंतर, कार्यक्रम असल्यानंतर पूजाविधीच्या कालावधीमध्ये इथे शेंदूर लावला जातो आणि त्या शेंदुराचा कुठेतरी झीज होत अस होत होती, म्हणून त्याच्यामुळे मूर्ती तीच आहे, म्हणजे दगड तोच आहे, तिलाच नवीन आकार देण्यात आलेला आहे. त्या चार मूर्त्या नवीन बनवलेल्या आहेत, एक गावदेवीची आहे, गावदेवाची आहे आणि अजून दोन मूर्त्या आहेत. सो आज प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. काल पूर्ण दिवस होम हवन आणि आवाहन पूजा देखील झालेली होती आणि आम्हाला त्यामध्ये त्या पूजेचा भाग्य आमचे की त्या पूजेमध्ये बसण्याचा आम्हाला नऊ जोडप्यांना लाभ मिळालेला आहे. सो आज प्र प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, आज ही पूजा होणार आहे, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे. सो मित्रांनो बघता इथे सजावट केलेली आहे आणि हा देवीचा मुख्य गाभारा आहे. इथेच मूर्तीचं विराजमान होणार आहे आणि या बाजूला तुम्ही बघतात हे मूर्ती इथे झाकून ठेवलेल्या आहेत, इथे तयारी चालू आहे आणि आमचे जोडपे इथे तयार होत आहेत. हे मंगेश दादा आमचे मस्त, हे सुद्धा आपल्यासोबत पूजेला बसणार आहेत. आणि हे बघा सर्व मंडळी आपली तयार आहेत आणि इथे सुद्धा बाहेर सजावट चालू आहे. प्रकाश दादा गावदेवी मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष <laughs> धोतर तुम्हीच लावला का यो? तर तुम्ही बाहेर सुद्धा सजावटीचा कार्यक्रम चालू आहे आणि इथं महिला वर्ग सुद्धा आलेले आहेत आणि तिकडे पूजेची तयारी चालू आहे. आणि काल इथे आव्हान पूजा झालेली होती, इथे होम वगैरे झालेलं होतं आणि इथं आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाची इथे भटजी तयारी करतायत. ड्रोन कुठे ठेवलेत रे? गावदेवी माते की आवाज नाही आला, जोरात आला पाहिजे. गावदेवी माते की. आणि मित्रांनो हे बघा आमचे सचिन भाऊ, खरं तर यांनी खूप मेहनत घेतली आहे. मागच्या वेळेस कानकाई मार कानकाई मातेच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी सुद्धा खूप मेहनत घेतली होती आणि आता सुद्धा यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जरा तयारी त्यांच्याकडे जाणून घेऊया, कारण आज जेवणाचा सुद्धा कार्यक्रम आहे. तर कशी तयारी चालू आहे तुमची? कशी तयारी?
तयारी आमची व्यवस्थित चालली आहे.
हां
खूप अ, आनंदाचा उत्सव आहे.
हां
आमची गावाची गावदेवी मंदिरात मंदिरात बनतात, आम्ही साक्षी आहोत.
आज मंदिरात जाणार आहे आणि आम्ही त्याचे साक्षी आहोत, कारण दोनशे तीनशे वर्षानंतर हे परत नवीन मूर्तीची
हा
पुन्हा कधी होणे शक्य
प्राण प्रतिष्ठापना
हा
नाही असं काम आम्ही सर्व ग्रामस्थांना घेऊन करत आहोत. त्याच्यामध्ये आमचे नऊ सदस्य
आणि आम्ही आज नऊ जोडपे बसणार आहोत या पूजेला.
आज आम्हाला
बाकी मंडळी कुठे गेली? इथे कमी दिसतात.
आमच्या हस्ते
एक दोन तीन चार पाच सहा, तीन जोडपे आहेत मागे, जर ते फोटोशूट करतात ते ठीक आहे, चालू दे.
आहेत आहेत आज आम्ही स्वतःला एक नशीबवान समजतो का आज आमच्या हातून देवीचे जे प्राण प्रतिष्ठा होते, खरोखरच एक गावाचा पण
प्राणप्रतिष्ठा.
भाग्य लाभले.
एक आभार व्यक्त करतो आणि खास करून संधी मिळाली अध्यक्ष साहेबांचं तसेच गावकऱ्यांचं पण एक खरोखर आभार व्यक्त करतो, यांच्यामुळे आज आम्हाला संधी मिळाली.
आम्हाला जी संधी मिळाली पूजेसाठी त्याच्यासाठी गावाचा आभार.
खूप खूप धन्यवाद.
माते की.
कानकई माते की, मसर देवा की, बामन देवा की.
नवसाला आई गावदेवी माते पावगो माझे नवसाला.
स्वाहा. हा डावा हात पुढे करायचा, थोडं थोडं भस्म द्या प्रत्येकाला, पाणी घाला तुम्ही. ओम पूर्वस्वामी नवद्धो भद्राजां दानवेंद्रो महाबलः तानत्वं मम बदनाध्यक्ष क्षमाचरः. उजव्या हाताच्या अंगठ्याने भस्म पाण्यामध्ये मिक्स करायचंय. मानस्तो केतनये मान आयुषी मानो गोषु मानो अश्वेषु रिषाः सदवित्वा वामहे. ओम भूर्भुवः स्वाहा. हा फिरवा. ओम नमः शिवाय. सदवित्वा वामहे. ओम तत्पुरुषात्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. लावा गोलात फिरवायचा. तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वाहा बलाय नमः, बलविक्रमणाय नमः. पादयोः भस्म तिन्ही बोटांना व्यवस्थित करून घ्या. ओम नमः शिवाय. ओढायचं. ओम नमः हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मास्मं साक्षात् नित्यं त्वं मा अपवक्ता नमो श्रुत्ता नमो पदात्ता नमो वधात्ता नमो भानुजनवशिष्य अवपश्चात् अवपुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् चोर्ध्वात्तात् सर्वमान पाहि पाहि समन्ताद जगदं ततो जायते सर्वजगदं तत्तस्थिते सर्वजगदं त्वयि सर्वजगदं प्रवर्तते भूम्या पुनरो निरुद्वः त्वं चत्वारि वाकपदाने स्वाहा. त्वं गुणत्रयातीतातं देहत्रयातीतातं कालत्रयातीतातं मूलाधार सदसनित्यं तं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनधान नित्यं तं ब्रह्मा त्वं विश्वप्रदरस्वं विरस्व गणशुद्धा गणकृषेः निःशुद्धायति छन्दः गणपतिर्देवता. ओम गं गणपते नमः स्वाहा.
नमस्ते एकदन्ताय विघ्ननाशने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः हरि ओम गुरुवस्वाम कृष्णेन रजसा वर्तमान निशुतं हिरण्येन सविता रथेन देवयाति
स्वाहा. स्वाहा.
ओम आकृष्णेन रजसा वर्तमानो विशुतं मृतप्रकाय सोमावाहन सोमपृष्ठं भगवाज्जस संगद ओम अप्याय सुसमित्रे सोमपृष्ठं भगवाज्जस संगदे ओम अग्निवृधां विरूपंगारक गायत्री अंगारकं अग्निवृधां दिवाककोत्पदेः रो देव्या एवं पामरेतां शिजुदे भवसनाः तदिग्र आग्निविशेषं देवेन्द्रा वदसनविवाह ओम उद्भिदध्वं समरसखाय समग्निमिन्दं भवसनाः दधिग्र अग्निविशेषं देवेन्द्रा वदसनविवाह ओम बृहस्पत्तात्रिष्टो बृहस्पतिप्रत्यर्थां बृहस्पति अतीतराधातिकरदुजनेशो यदि दशवस वृतप्रतरस्मसु दशत ओम संध्यावाहर विमुखः ओम शमग्निरग्निकशनसौसूर्याः शौभातो वातरोपसृतः ओम शमग्निरग्निसूर्याः शौभातो वातरोपसृतः ओम कयानो वामदेव राहुल गतिर् राहुवायुगः ओम कयानक्षत्र आभूत सदा व्रतस्कः कय षण्चिष्टव्रतः ओम कयनक्षत्र आभूत सदा व्रतस्कः कय षण्चिष्टव्रतः ओम केतुमतिषन्दा केतु गायत्री केतु प्रपन्न केतवे पेशो मर्यापेशसे समुषद्भिरजायदा स्वामी विश्वत्वां ततिष्ठदशाङ्गुलम् सहस्रशीर्षा पुरुषा सत्राक्ष सर्वान् भूमि विश्वत्वां ततिष्ठदशाङ्गुलम् जमाय ओम परमुदरं कालकालाय ओम परमुदं कालकायाय ओम भूर्भुवस्वां सोनाप्रति भूमिगति भूम्यां सोनाप्रति अच्छान सर्वकाय ओम अकाकृष्णकषाय ओम ईशुशनाय ओम क्षेत्रफलाय ओम वास्तोत्पतेय इति अष्टदिक्पाललिता इंद्राय ओम अग्नेय ओम यमाय ओम ओम भास्कराय महद्वितिकराय तनुश्रादित्य प्रदया भास्कराय महाद्वितिकराय तनुश्रादित्य प्रदया ओम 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 भूर्भुवस्वः मूलमन्त्र श्री अवहितदेवताप्रित्यर्थां ओम भूर्भुवस्वः शिखिदादि वास्तुमण्डला वास्तोत्पत्ति वृद्धिजान्यास्वान् यत्वे महि प्रतिशं नो जुषुषति प्रतिशं चतुष्पदे अन्यास्माहं यत्वे महि प्रतिशं नो जुषुष्व एकं चतुष्पदे ओम भूर्भुवस्वः तथा च द्वादश लिंगोदभद्रा भद्रमण्डलता प्रीत्यर्थ विधाम योगः त्र्यम्बकयां सुगन्धिं पुष्टिवर्धन मृत्योर्विषमामृता ओम त्र्यम्बकयां सुगन्धिं पुष्टिवर्धनाय स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
ओम गावदेवी देवता पंचायत देवताय स्वाहा. ओम गावदेवी देवता पंचायत देवताय स्वाहा. ओम गावदेवी देवता पंचायत देवताय स्वाहा. ओम गावदेवी देवता पंचायत देवताय स्वाहा. देवताय ओम गावदेवी देवता पंचायत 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 देवताय या देवी दृश्वातनु घरापाप कशी तरस्वाशं तमे कृष्णतां जगजे यामी कृष्णकक्ते विवर्षद्रवेः शिवाङ्कृतां कुरुमैकदोषेण
स्वाहा. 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 स्वाहा.
स्वाहा.
शिवे नमसात्मा कृष्णाक्षापदमते तां सर्वे जगदयत्मस्वनाकरा. नमो वृक्षे वारिकेशव्याभूषणां पदे नमो नमस्तस्मिञ्जराय वृषपदे मित्रां पदे नमः नमो बबलिषाय विव्याधिनि नानां पदे नमः नीलग्रीष्टिकण्ठा दिवकृता पुरुषा तेषाग् धन्वन्तनुसे ये वृक्षे सस्मिञ्जरा नीलग्रीवाभृतां तेषाग् धन्वन्तनुसे ये भूतानामधिपति विश्वकाशकृता तेषाग् धन्वन्तनुसे जय ओम ऐं ह्रीं क्लीं प्रणजय ओम ऐं ह्रीं क्लीं प्रणजय ओम कृताय इदं नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. विश्वकृताय इदं नमः. मला अकरा वाजता फोन येणार होता ना, म्हणून अकरा वाजून दहा मिनिटं झाली.
ए वहिनी पीठ नाही करायला सांगला तुला, लगे आथाव मला लागली. चला पाया पडून नाश्ता करून घ्या लवकर.
माझ्या गावाचे गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
माझ्या गावाच्या गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गावदेवी.
गावाची गावदेवी, आमच्या गावाची गावदेवी, गावाची गावदेवी, आमच्या गावाची गावदेवी.
ओके, हातामध्ये पाणी घ्या आता. ओम अद्य भूर्भुवस्सुः नमः नमः. सर्व संस्कृत्यामि श्री आवाहित देवताः गावदेवी देवता समस्ताय देवताः मूर्तिप्रतिष्ठापना प्रीत्यर्थे श्री आवाहित देवताः पंचोपचार पूजा पुष्पाणि अहं करिष्ये. ओम भूर्भुवः स्वाहा. हात जोडायचे. या देवी सर्वभूतेषु
गुलालाच्या गोणी ग आई तुझे पालखीला डोलती.
स्वाहा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः.
गावाचे गावकरी गो सन्मान पालखीचा करीती.
या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः.
पालखीचा करीती गो सन्मान, पालखीचा करीती.
आवाहित देवता.
पंचारती घेऊन ग भक्त पालखीला आली ती.
गावाचे गावकरी गो आई तुझे पालखीला नाचती.
पालखीला नाचती गो आई तुझे पालखीला नाचती.
वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती.
वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी.
गावदेवी आईचे गो गाव लोक आयलन गो यात्रेला.
सुखी करी सर्वांना ग भक्त जमलत दर्शनाला.
जमलत दर्शनाला गो भक्त जमलत दर्शनाला.
वर्षाच्या वर्षाला गो आई तुझा नवस गो फेडायला.
नवस फेडायला ग आई तुला नवस बोलायला.
नवस पेरायला गो आई तुला नवस बोलायला.
पाना फुलांच्या राशी ग भक्त उदो उदो गरजती.
पाना फुलांच्या राशी ग भक्त उदो उदो गरजते.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी. गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी.
शिमग्याचे महिन्याला गो यात्रा होलीच्या सणाला.
वालको आई माऊलीची गो यात्रा रांजनोली गावाला.
रांजनोली गावाला गो यात्रा रांजनोली गावाला.
सत्वाची सत्वाची ग आई माझी रांजनोली गावाची.
भक्तांची भक्तांची गो आई तुला आवड हाय भक्तांची.
आवड हाय भक्तांची गो आई तुला आवड हाय भक्तांची.
बरकत दे धंद्याला गो आई तुझे सुखी ठेव भक्ताला.
बरकत दे धंद्याला गो आई तुझे सुखी ठेवा भक्ताला.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी, गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी.
माझ्या गावाचे गावदेवी गो तुझा महिमा काय वर्णू गो.
माझ्या गावाच्या गावदेवी गो तुझा महिमा काय वर्णू गो.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी, गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी, गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी, गावाची गावदेवी आमच्या गावाची गावदेवी.
तिकडे टाकली, त्यामधून टाकली तिकडे सगळीकडे. या सर तिकडे.
ताटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी. ओ ताटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गावदेवी माते, गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. ताटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला.
जाऊन दे इडा पिडा गावाची, गाजल कीर्ती तुझे नावाची. तू गो शक्ती भक्ती भावाची, आदिशक्ती तू सर्वांची. गाव देवलान तुझी मी गाईन आरती, मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला, आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. नको गावान भांडण तंटा, नांदो सुख शांतीचा घंटा. बांधीन फुलांच्या तोरण माला, आई तुझे गो मंदिराला. साध शिंगारी आई तुझी सजवीन पालखी, सोनं लावीन कळसाला, सोनं लावीन कळसाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला, आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. चैता महिन्याचे गोकुनवला, लोक येतात तुझे जत्रला. नाचतय हौसेन गाव कोसारा, उचलून गुलालाचा भंडारा. कोंबड्या बकऱ्याचा मान आई देईन तुला, वाहीन तुझेच चरणाला, वाहीन तुझेच चरणाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला, आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. थाटा माटान गो आई तुझी कारीन मी पालखी, करी वर्षाचे वर्षाला, करी वर्षाचे वर्षाला. आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला, आई गावदेवी माते पाव गो माझे नवसाला. आई गावदेवी माते, गावदेवी माते.
प्राणप्रतिष्ठा प्रीत्यर्थे क्षेत्रपाल देवतः आवाहन स्थापन.
ओम भूर्भुवस्वाहं सहस्र पुढे घ्या थोडं. सहस्र शीर्षा पुरुषा सत्राक्ष सर्वासा भूमी विश्वधृत्वाहं ततिष्ठदशाङ्गुलं पुरुषविदं सर्व यद्भूतशुभव्यं भूतामृतत्वशेषानो धन्यनाथृते दावनस्य महिमा तो जंशन पुरुषा पाद त्रिपाद साप्रतंत वेत्रिपादृते तत्पुरुषाः पादोस्नापदं तत्तस्माद् विराळ विराज जायत अधिपुरुषा सजात दशतपशा धूमेतो वराह यत्पुरुषेण दाकददा वैकल्पेन्न मुखम. स्वाहा म्हटलं की हे सूप डायरेक्ट अग्नीमध्ये ठेवायचं.
तसंच ठेवा.
नंतर तुम्ही आहेत तसे हात जोडायचे, अग्नीला त्रिन प्रदक्षिणा मारायची. आता इथून जाता येणार नाही म्हणून इकडून मारल्या तरी चालते. हा, आणि मग आतमध्ये यायचं. पूर्णादर्वी परापतस पूर्ण पुत्रापदावसर विकडावाहि शमुजं सुधकृतौर्ध्वा नंदिवरंती प्रतिभा विश्वकं सम्राज्यमतिथि जनानां पात्र.
आहा, ठेवा तसंच.
पूर्णाहुती देवता पूर्णाहुती.
चला जोड.
मला त्यांच्या कॅरेक्टरच तिकडे
लांबचा पडला.
मेंटल का हे करून.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना आरती फिरवून घ्या.
तुझ रूप दिस भारी, नेसुनी नऊवारी साडी आईला हो, नेसुनी नऊवारी साडी आईला, मान हिरव्या चोलीला मान.
क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां च न जानामि.
आपापल्या बायकांच्या ओट्यांमध्ये जायचं ते. आयुः दीर्घ श्रेय शांती पुष्टिता विसृज्येत ठेवायचंय खाली. अवाहिव देवताभ्यो नमः. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण.
तर मित्रांनो, हे बघताय तुम्ही आमची gavdevi mata आणि गावदेव यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. पूजा सर्व संपन्न झालेली आहे आणि सुंदर रूप तुम्ही बघताय. आणि असा हा व्लॉग इथे संपवतोय. चला मंगेश दादा, रजा घेतोय मस्त. नंतर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. हा, गावदेवी माते की जय.
पुन्हा काही स्टेटमेंट द्यायची गरज.
किती वाजता येणार?
त्या जेवणाचं कसं काय? संध्याकाळी
संध्याकाळी
सहा वाजता ना? म्हणजे सर्वांसाठी सहा वाजता मंदिर खुलं होईल आणि मग त्याच्यानंतर जेवणाची सोय. ओके.
देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण चालू होणार नाही.
त्यांना तरी घेऊन दे, त्यांना घेऊन
अरे त्याच्या चार पाच गलास त्यांना टाक ना आतवाला. बारीक पोरं.
बारीक पोरं.
बघ ना जेवण.